नमस्कार, मी सविता, सविताच पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज बनवत आहोत नारळाची बर्फी म्हणजेच नारळाची वडी. त्या रक्षाबंधन आलेलं आहे आणि सोप्यात सोपा पदार्थ जर करायचा असेल तर नारळाची वडी ही पटकन होते आणि सगळ्यांना आवडते. तर बघा, आपण बनवणार आहोत नारळाची वडी. त्यासाठी काय साहित्य लागतं हे सगळं मी डिटेल दिलेलं आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे. तर चला सुरू करूया. घेतलेलं आहे एक वाटी मोठी गच्च भरून खोवलेलं खोबरं, एक मीडियम आकाराची वाटी भरून घेतलेली आहे साखर, साधारण 120 ग्रॅम वजनी प्रमाण, 1 टेबलस्पून वेलची पूड आणि अर्धा कप मिल्क पावडर म्हणजे दुधाची पावडर. ही नसेल तर ह्याऐवजी तुम्ही दूध वापरा, दूध आणि दुधाची साय वापरा. तर पहा, आता वडी करायला घेऊया. सर्वप्रथम आपण खोवलेला नारळ व्यवस्थित भाजून घेऊया. एक 2 ते 3 मिनटं भाजा. त्यातला ओलसरपणा कमी झाला की त्यामध्ये आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून साजूक तूप. खोबऱ्याचे चव हा परतताना त्याचा कलर बदलला नाही पाहिजे, नाही तर मग आपल्या वडीचा कलर बदलतो. वडीचा कलर छान राहिला पाहिजे, त्यासाठी खूप जास्त परतायचं नाही आहे. साजूक तुपावर 2 ते 3 मिनटं व्यवस्थित खोबरं परतून घ्या. खोबरं परतलं की आपण घालणार आहोत त्यामध्ये साखर. साखर तुम्हाला जर गोड हवं असेल तर 1.5 वाटी साखर घेतली तरी चालेल. मी 1 वाटी म्हणजे साधारण वजनी प्रमाण बघाल तर 120 ग्रॅम मी साखर घेतलेली आहे. साखर छान विरघळली. बघा, आपली साखर छान विरघळलेली आहे, तिला छान पाणी सुटलेलं आहे. अशा स्टेजला गॅस मंद आचेवरतीच आपल्याला वडी करायची, म्हणजे मध्यमच गॅस ठेवा, बारीक गॅस ठेवा. तर बघा, मी गोळी होती का बघत होते, पण अजून गोळी होत नाही, म्हणजे अजून आपल्याला मिश्रण परतावं लागणार. तर पहा, मिश्रण एक 5 ते 6 मिनटं मी परतून घेतलं. आता मी घातलेलं आहे अर्धा cup milk powder. Milk powder घातल्यानंतर गॅसची फ्लेम मंद करा आणि मिल्क पावडर व्यवस्थित त्यामध्ये मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने मिक्स करा की आपल्याला मिक्स झाल्यानंतर आपण त्याची गोळी करून बघणार आहोत. गोळी व्यवस्थित झाली म्हणजे आपली वडी व्यवस्थित होणार ह्याची खात्री आपल्याला होते. त्यामुळे व्यवस्थित मिश्रण मिक्स झाल्यानंतर आपण ते चेक करणार आहोत त्याची गोळी करून. तर पहा, मी व्यवस्थित ते मिश्रण मिक्स केलं आहे आणि बघा, मी गोळीही करून पाहिली आहे, तर गोळी छान होती आहे, कुठेही ती फुटत नाही आहे. तर हे आता मिश्रण तयार झालेलं आहे वडीसाठी. साधारण मी हे 7 ते 8 मिनटं व्यवस्थित मंद गॅसवर परतलेलं आहे. गॅस बंद करा आणि त्यामध्ये घाला 1 टेबलस्पून वेलची पावडर. वेलची पावडर घातल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून व्यवस्थित आपल्याला वेलची पावडर वडीमध्ये मिक्स करायची आहे. त्याचा खूप सुंदर सुवास येतो वडी खाताना. तर पहा, आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. एका छोट्या ताटीला साजूक तूप लावून घ्या. व्यवस्थित साजूक तूप लावल्यानंतर गरम गरम मिश्रणच आपण यामध्ये घालणार आहोत.
गरम गरमच घालावं लागतं, थंड झाल्यावर तुमची वडी होणार नाही हे लक्षात ठेवा. त्यामुळे ही सगळी प्रोसेस गरम असतानाच करा आणि वडी हाताने थापू नका. तुमच्याकडे उलथाणं वगैरे असेल त्याने व्यवस्थित तिला सेट करून घ्या. कुठेही चिरा पडत नाहीत, म्हणजे आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर पहा, मस्त मी सेट करून घेतलं आहे. त्यावरती पिस्त्याचे तुकडे तुम्ही आत्ताही घालू शकता किंवा वड्या केल्यानंतरही घालू शकता. मी आत्ता घालत आहे आणि ह्या स्पॅच्युलाने मी वड्या करणार आहे. सुरी असेल तर तुम्ही सुरीने करू शकता. फक्त सुरीला आधी थोडं साजूक तूप लावून घ्या आणि मग वड्या पाडा. वडी पाडताना सुरुवात मधून करा. मधनं केल्यानंतर वड्या खूप सुंदर पडतात आणि एकसारख्या वड्या होतात. आपल्याला अंदाज खूप छान येतो मधनं वडी केल्यानंतर. तर बघा, आपलं मिश्रण खूप व्यवस्थित झालेलं आहे, त्यामुळे वड्याही खूप व्यवस्थित पडत आहेत. अशा पद्धतीने मी छोट्या वड्या करणार आहे. तुम्ही मोठाही साईज घेऊ शकता. मधनं मधनं तुम्ही सुरी किंवा स्पॅच्युला जे काही घेताल त्याला मधनं मधनं थोडंसं तूप लावा, म्हणजे तुम्हाला वड्या कापताना काहीही त्रास होणार नाही. नारळाची वडी किंवा नारळाची बर्फी ही सगळ्यांना प्रचंड आवडते आणि ती झटपट होते, करायलाही सोपी. फक्त थोडंसं डोकं शांत ठेवून करायची. थोडं जरी इकडे तिकडे झालं तर वडी बिघडते लगेच. त्यामुळे त्या जागेवर थांबून एक 15 मिनटं गॅसपासून हलायचं नाही. न हलता ती वडी व्यवस्थित लक्ष देऊन केली तर वडी उत्तम होते. तर पहा, आपल्या वड्या कापून झालेल्या आहेत. आता मला ह्या लवकर तयार करायच्या आहेत, त्यामुळे मी ह्या फ्रीझरला अर्धा तास सेट करायला ठेवणार आहे. तर बघा, फ्रीझरला ठेवून अर्धा तास झालेला आहे. तर आता मी सुरीने एकदा त्या व्यवस्थित मोकळ्या करून घेते. छान सेट झाल्या आहेत, तुम्ही बघताय. फक्त आता सुरीने मी एकदा तुम्हाला काढून दाखवते. बघा किती इझिली निघत आहेत. खूप मस्त सेट झालेले आहेत फ्रीझरला. तुम्हाला घाई असेल तर फ्रीझरला सेट करा, पटकन सेट होतात. बघा वडी किती सुंदर झालेली आहे. कुठलाही त्रास होत नाही वड्या काढताना, खूप अलगद आणि सहज निघत आहेत. पहा, चौकोनी छान छोट्या छोट्या वड्या तयार झालेल्या आहेत. रक्षाबंधन आलेलं आहे, तुम्ही जरूर ह्या वड्या नक्की ट्राय करा. अतिशय सोपी आणि करायलाही सहज अशी आहे. सगळ्या स्टेप्स व्यवस्थित फॉलो केल्या की वडी सुंदरच होते, वडी अजिबात बिघडणार नाही. या पद्धतीने वडी नक्की करून बघा आणि तुम्हाला ही वडी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नारळाची वडी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. वडी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.